वळूया संभाजीनगरकडे. संभाजीनगरमध्ये खडकेश्वर महादेव मंदिरामध्ये देखील भाविकांची गर्दी झाली आहे. श्रावणी सोमवार निमित्त दर्शनासाठी ही भाविकांची गर्दी झालेली पाहायला मिळते. श्रावण महिन्याची सुरुवात ही सोमवारपासून होण्याचा बहात्तर वर्षांनी योग आलेला आहे आणि त्याच निमित्ताने अगदी मोठ्या प्रमाणात भाविक हे दर्शनासाठी येत आहेत. यावर वेळेस श्रावण महिन्यामध्ये पाच सोमवार आलेले आहेत आणि त्यामुळे भा शिवभक्तांसाठी खरं तर मोठी पर्वणी आपल्याला म्हणायला हरकत नाहीये. खडकेश्वर महादेव मंदिरामध्ये भाविकांची गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. संभाजीनगरमधली ही दृश्य आहे. संभाजीनगरमधील खडकेश्वर महादेव मंदिर या मंदिरामध्ये श्रावणी सोमवार निमित्त दर्शनासाठी भाविकांची गर्दी सकाळपासूनच झालेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी पहाटेपासून हे मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे भाविकांच्या रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. अगदी श्रावण सुरू होण्याचा योग जो आहे तो सोमवारपासून सुरू होण्याचा योग हा बहात्तर वर्षांनी जवळपास आलेला आहे आणि त्यामुळे हा कुठेतरी एक चांगला शुभयोग असं आपण म्हणू शकतो. बहात्तर वर्षांनी आलेला हा योग आणि त्यातच श्रावणी सोमवार पाच सोमवार जे आहेत ते या श्रावण महिन्यामध्ये आलेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात भाविक हे महादेवांचं दर्शन घेण्यासाठी रांगा लावतायत.